घोंगडीची जशी, माझ्या घोंगडीची जशी, गाई गेल्यात येशी पशी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. माझ्या घोंगडीची घडी, माझ्या घोंगडीची घडी, गाई गेल्यात यमुना थडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. माझ्या घोंगडीची दशी, माझ्या घोंगडीची ग दशी, गाई गेल्यात येशी कशी ग दे माझी घोंगडी. गाई गेल्यात येशी कशी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. माझ्या घोंगडीचा ग गोंडा, माझ्या घोंगडीचा गोंडा, गाई गेल्यात काशी खंडा ग दे माझी घोंगडी. गाई गेल्यात काशी खंडा ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. माझ्या घोंगडीचा द्वारा, माझ्या घोंगडीचा द्वारा, गाई गेल्यात घरू घरा ग दे माझी घोंगडी. गाई गेल्यात घरू घरा ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. माझ्या घोंगडीचा रंग, माझ्या घोंगडीचा ग रंग, कृष्ण पाहून झाली दंग ग दे माझी घोंगडी. कृष्ण पाहून झाली दंग ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. घोंगडी निली कोणा, घोंगडी निली कोणा, तुकाराम ग धनगराना ग दे माझी घोंगडी. तुकाराम धनगराना ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी. राधे दे माझी घोंगडी ग दे माझी घोंगडी.